मुंगोली पुनर्वसाहत कुर्ली येथे वेकोलीकडून शंभर टक्के विद्युतीकरण अंदाजपत्रक महावितरणाकडून काम करण्याबाबतची मागणी युवासेना वणी विधानसभा समन्वयक वणी मारेगाव जरी आयुष ठाकरे यांनी मुंगोली उपक्षेत्रीय प्रबंधक वेकोली यांना निवेदनातून केली आहे. लगेच संबंधित काम एकाच वेळेस व्हायला पाहिजे. पुनर्वसाहत येथे जाणाऱ्या लोकांचे मार्ग मोकळे होईल. जोपर्यंत लोक जाणार नाहीत तोपर्यंत संबंधित ब्लास्टिंगचे प्रमाण कमी करण्यात यावे, ही समस्या लक्षात घेत निवेदनातून मागणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येत गावकरी उपस्थित होते.
सबेरी ऑफिस मुंगोली येथे आम्ही संपूर्ण ग्रामस्थासह उपस्थित झालो. हा विषय मुंगोली पुनर्वसन कुर्ली येथे असून आज महावितरणच्या संदर्भात लेआउटमध्ये काम चालू असताना मी स्वतः पांढरकवडा कटारे साहेबांना भेटून ते मागच्या महिन्यात पंधरा तारखेला डब्ल्यू सी एलकडून पैसे भरण्यात आले होते. ह्या संदर्भामध्ये संपूर्ण गावकरी घेऊन आज एल टी लाईनचं त्याच्यात इन्स्ट्रुमेंट नव नसल्यामुळं आज फक्त ट्रान्सफॉर्मरपर्यंत आणि त्या लेआउटवरून एजीची लाईन गेल्यामुळं हे दोन्ही काम देण्यासाठी कंपनीने महावितरणकडे दिलेले आहे. परंतु इथून शिफ्ट होत असताना त्या महावितरण कंपनीला बा एल टी लाईनचं इन्स्ट्रुमेंट नसल्यामुळं त्यांनी टेंडरिंग काढलेलं नाही. ते टेंडरिंग काढलं नसल्यामुळं संबंधित गावकरी हे लाईन घेऊ शकत नाही. हा मुद्दा लक्षात घेता टेंडरिंग झाल्याच्या नंतर सबेरिया साहेबांना भेटलो. संबंधित इथले विद्युत विभागाचे अधिकाऱ्यांना बोलवण्यासाठी सांगितलं. ते बाहेर असल्यामुळं दोन दिवसांनी ते येणार आहे, त्यांच्यासोबत संयुक्त बैठक होणार आहे. अन्यथा आम्ही ते ट्रान्सफॉर्मरचं काम होऊ देणार नाही, जेणेकरून शंभर टक्के गाव पुनर्वसन असताना सुद्धा शंभर टक्के विद्युतीकरण काम करण्याचं हे डब्ल्यू सी एलचं आहे आणि त्या डब्ल्यू सी एलनं करायला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
गावातली महिला व पुरुष सबेरिया साहेबाच्या ऑफिसला आलो आणि आम्ही त्यांना म्हणलं का जे लाईनचं काम आहे ते आम्हाला पूर्णपणे करून द्यावे. अर्धवट काम आम्हाला करून दोन तीन महिने पुन्हा येत राहायचं नाही आहे. आमचे जे काम आहे ते आमचे करून द्यावं. आणि ब्लास्टिंगचा खूप त्रास आहे आणि आमचे घरं राहायलायक नाही आहे. ब्लास्टिंगमुळे आमचं घर कवा पडून काही सांगता येत नाही.